मालेगावचे अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग तेगबीर संधू, उपविभागीय अधिकारी कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांनी मालेगावातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील संशयितांच्या सध्याच्या वास्तव्याविषयी माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार हे मालेगाव शहरातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतरपणे तपास करत असताना त्यांना मालेगाव शहरातील IUB चौक परिसरात काही संशयित चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने IUB चौक परिसरात सापळा रचून संशयित इकलाक अहमद, वय वर्ष 23, इस्लामाबाद, रविवार वॉर्ड, मालेगाव यास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे असलेल्या दुचाकीच्या कागदपत्रांविषयी चौकशी केली असता त्याने प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे दिली. नंतर त्याने जहीर अब्दुल, राहणार संगमेश्वर, मालेगाव यासह दुचाकी सौंदाणे येथून चोरल्याची कबुली दिली आहे. मालेगाव शहर, सटाणा, चांदवड, येवला, जळगाव, नाशिक येथूनही एकूण 13 मोटरसायकली चोरल्याचं त्यांनी सांगितलंय. संशयितांनी कबुली दिल्यामुळे मालेगाव तालुका, सटाणा, चांदवड, येवला तालुका, मालेगाव छावणी, जळगाव जिल्हा पेठ, भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आले. संशयितांविरुद्ध मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 1 लाखचा साथीदार जहीर अब्दुल हा फरार आहे. संशयितांकडून चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, मालेगाव.
आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या अनेक घटना घडत असताना बऱ्याच वेळा पोलिसांकडून त्याच्यामध्ये डिटेक्शन सुद्धा झालेलं होतं. परंतु सध्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात मोटरसायकल चोरी जात होत्या. याच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी LCBचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्यांचे मालेगाव पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि बाकी सर्व स्टाफ यांना आणि मालेगाव पोलीस स्टेशनमधला मालेगाव शहरातील सर्व पोलीस स्टेशनला असे आदेश दिले होते की वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने एखादी गँग असेल, आपण त्याचा तपास करावा. LCBच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय माहितीवरून या सदर प्रकरणामध्ये 13 मोटरसायकल आज रोजी आरोपितांकडून जप्त केले आहेत. याच्यामध्ये आरोपितांमध्ये दोन मुख्य आरोपी आहेत आणि त्यांनी इतर ज्या 5 आरोपींना सदरच्या मोटरसायकल विकल्या आणि ते विकत घेत असताना विकत घेणाऱ्यांनी कोणताही कागदपत्री पुरावा तपासला नाही. अशा प्रकारे एकूण 7 आरोपींना आपण अटक केली आहे आणि याच्यामध्ये 6 मोटरसायकलच्या अनुषंगाने यापूर्वीच पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्याचा देखील याच्यामध्ये आज तपास झालेला आहे. उर्वरित 7 मोटरसायकलची माहिती आम्ही लोकांना देणार आहोत. ज्यांच्या गाड्या आहेत, ज्या कंपनीची गाडी आहे, जो रंग आहे आणि जो चेसिस नंबर, इंजिन नंबर आहे, त्यांनी त्याची पुरावा द्यावा आणि त्याप्रमाणे कायदेशीर कारवाईच्या अंती त्यांना देखील गाडी परत करण्यात येईल. नागरिकांना आमची अपील आहे की आपण अशा प्रकारे सेकंड हँड गाड्या विकत घेत असताना कागदपत्रांची पूर्ण पूर्तता झाली आहे याची खातरजमा करावी.